भारताला जॅकपॉट देशात सापडली सोन्याची खाण अर्थव्यवस्थेत परिवर्तन घडणार जहा डाल डाल पर सोने की चिडिया करती हे बसेरा वो भारत देश है मेरा वो भारत देश है मेरा असं वर्णन भारताचं केलं जात होतं एकेकाळी भारतात सोन्याचा धूर निघत होता असं म्हटलं जायचं देशात सोन्याचा दर काही दिवसातच लाखाचा ऐतिहासिक आकडा पार करण्याच्या आहे हो अशा स्थितीतच एक आनंदाची बातमी समोर आली भारतात सोन्याची खाण सापडली तांब्याचा शोध घेता घेता देशातील शास्त्रज्ञांनी सोन्याची खाण शोधून काढली पाहूया कुठे सापडली सोन्याची खाण नैसर्गिक साधन संपत्ती आणि खनिजांचं केंद्र मानलं जाणारं ओडिशा राज्य हे सोन्याच्या खजिन्यासाठी पुन्हा चर्चेत आले शास्त्रज्ञांनी राज्यात सोन्याचा मोठा साठा शोधून काढलाय नजीकच्या भविष्यात या सोन्याच्या खाणींचा लिलाव केला जाणार आहे खडकांचा आणि खनिजांचा अभ्यास करणाऱ्या संशोधकांना ओडिशातील सुंदरगड नबरंगपूर केओनझार आणि देवगड या जिल्ह्यांमध्ये सोन्याचा मोठा साठा सापडलाय जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया ही संस्था सोन्याचा शोध प्रक्रियेवर बारकाईने लक्ष ठेवणार आहे असंही भारतीयांचं सोनं प्रेम काही कमी नाही वर्ल्ड गोल्ड काउन्सिलच्या अहवालानुसार भारतीय महिलांकडे अंदाजे तब्बल चोवीस हजार टन सोनं आहे जे जगातील एकूण सोन्याच्या साठ्यापैकी अकरा टक्के आहेत एकीकडे सोन्याच्या किमती सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर जात असताना ओडिशातील सोन्याचा साठा दिलासादायक आहे त्यामुळे ओडिशाच नाही तर देशाच्या अर्थव्यवस्थेला देखील चालना मिळण्याची अपेक्षा आहे ब्यूरो रिपोर्ट साम टी